पालक म्हणून आपल्याला नेहमी वाटतं की आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत, आपल्या मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात. पण हे सगळं घडण्यासाठी फक्त इच्छा पुरेशी नाहीये ना, त्यासाठी पालक म्हणून आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आणि खरं पाहिलं तर हे काही खूप अवघडही नाहीये बरं का. रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमधून प्रेमाने, आनंदाने आणि सातत्याने आपण हे अगदी सोपं करू शकतो. ते कसं हेच आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, तुमची जवळची मैत्रीण. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. सगळ्यात पहिलं मला तुम्हाला हे सांगायचं की मी खूप मोठी नाही आहे आणि मला खूप अनुभवही नाही आहे, बऱ्याच मुलांवर संस्कार केलेत वगैरे असं काही नाही आहे. मी एका मुलीची आई आहे आणि मला जितका अनुभव आला आहे, माझं जितकं प्रेडिक्शन आहे तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या असं लक्षात आलं की मुलं आपण जे वागतो त्यातूनच मुलं शिकत असतात, आपल्याला पाहून मुलं शिकत असतात. आपण जे काही करतोय, जे काही वागतोय त्याचं मुलं इतकं ऑब्झर्वेशन करत असतात ना की सेम टू सेम मुलं कॉपी करत राहतात. पहा, जर आपण सकाळी लवकर उठून छान गरम पाणी पिलं, व्यायाम केला तर तेच पाहत पाहत मुलं मोठी होणार आहेत आणि हळूहळू त्यांनाही लवकर उठून व्यायाम करण्याची सवय लागणार आहे. पण आपण जर सकाळी उशिरा उठत असू आणि उठल्यानंतर लगेच चहा बिस्किट हातात घेत असू तर मुलंही तेच करणार आहेत. मुलांनाही उशिरा उठायची सवय लागणार आहे आणि हळूहळू भूक लागली का तेही म्हणणार आहेत की आई मला चहा बिस्किट दे. तुम्ही जर भाजीपोळी खात असाल तर मुलांनाही आपोआपच भाजीपोळी खाण्याची सवय लागणार आहे. पण तुम्हाला जर जंक फूड, पॅकेट फूड खाण्याची सवय असेल तर मुलंही ऑटोमॅटिक तिकडंच वळणार आहेत, त्यांना भाजीपोळी नाही आवडणार. पहा, असं कधीच होणार नाहीये की तुम्ही पॅकेट फूड खाणार आहात आणि तुम्ही अपेक्षा करत असाल की मुलांना भाजीपोळी खाण्याची सवय लागावी, तर असं नाही होणार. तुम्ही जे करणार आहात तेच मुलं आपोआप करणार आहे. आजकालची मुलं इतकी हुशार आहेत ना की त्यांना सांगण्याची काही गरजच लागत नाही, ते फक्त आपल्याला पाहून पाहूनच शिकत असतात. घरात जर मोठ्या लोकांना सारखा मोबाईल घेण्याची सवय असेल ना तर मुलंही हळूहळू मोबाईल घ्यायला शिकतं, हळूहळू स्क्रोल करायला शिकतं. त्याला काही शिकवावं लागत नाही की इथे टच करायचे तिथे टच करायचे, ऑटोमॅटिक सगळं त्याला यायला लागतं. त्याऐवजी जर आईबाबांच्या हातात जर मूल पुस्तक पाहत असेल, आईबाबांना नेहमी पुस्तकं वाचताना पाहत असेल तर तुम्हाला कधीच सांगावं लागणार नाहीये मुलांना की पुस्तक वाच म्हणून किंवा अभ्यास कर. तर ऑटोमॅटिक ते पुस्तकाकडेच वळणार आहे, ऑटोमॅटिक त्याला पुस्तक वाचायची इच्छा होणार आहे, पुस्तक वाचण्याची त्याला सवय लागणार आहे. तिथे मग तुम्हाला सांगावं लागणार नाहीये की पुस्तक वाचायला बस म्हणून. त्यामुळे तुम्हाला ज्या सवयी तुमच्या मुलांमध्ये असायला हव्यात किंवा जे संस्कार मुलांमध्ये यायला हवे असं वाटतं ना, त्या सगळ्या सवयी, ते सगळे संस्कार आधी आपण पालक म्हणून आपल्यात उतरवून घेणं खूप गरजेचं आहे, तरच ते मुलांमध्ये येणार आहे. आपण जे करतो, जे वागतो, जे बोलतो त्याच सवयी मुलांना लागत असतात आणि त्यातूनच मुलांवर संस्कार घडत असतात.
दुसरं म्हणजे मुलांसाठी घरात स्ट्रिक्ट नियम असले पाहिजेत. ते नियम घरातल्या प्रत्येकाने अगदी कटाक्षाने एकमताने पाळले पाहिजेत, तरच मुलांची शिस्त टिकून राहणार आहे. मूल जर चॉकलेटसाठी रडतंय आणि आई म्हणतीये की नाही आज चॉकलेट मिळणार नाही, चॉकलेट फक्त संडेलाच मिळणार, आणि तेवढ्यात बाबांनी येऊन म्हणायचं जाऊ दे ग, कशाला रडवतीस, दे, काय होतंय त्याला, असं जर असेल तर स्पष्ट सांगायचं झालं तर मग तुमचं मूल बिघडणार आहे, मुलं हट्टी होणार आहेत. मुलांना बरोबर कळणार की कोणाजवळ हट्ट केला पाहिजे, आपलं म्हणणं कोण पुरं करतंय, हे सगळं मुलं बरोबर ओळखतात आणि मग त्यांना कळतं की मी रडल्यानंतर माझा हट्ट पूर्ण होणार आहे, माझी मागणी पूर्ण होणार आहे. मग ते त्या पद्धतीने बरोबर पालकांना वळवायला सुरुवात करतात आणि मग चुकीच्या सवयी कशा लागत जातात मुलांना हे पालकांच्याही लक्षात येत नाही. त्यामुळे घरात कोणीही मोठी व्यक्ती असू दे, मग ते आजी आजोबा असू देत किंवा आई बाबा असू देत, त्यांनी जो नियम ठरवलाय ना तो प्रत्येकाने पाळायला हवा, तरच मुलांची शिस्त टिकून राहणार आहे. आई जर म्हणतीये ना नाही तर नाहीच, किंवा बाबा म्हणतायत ना नाही तर नाहीच. हे एकदा मुलांना समजायला लागलं ना की नवीन गोष्ट, नवीन नियम मुलं सहजरित्या ॲक्सेप्ट करतात आणि त्यातूनच मग मुलांना शिस्त लागायला सुरुवात होते. आपण बऱ्याचदा म्हणतो की आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हायला हवेत, पण हे संस्कार म्हणजे नक्की काय आहे? ही संस्कार म्हणजे खूप अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर अवलंबून आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून लागलेल्या चांगल्या सवयी मिळूनच संस्कार होत असतात. जसं की अगदी आपल्याजवळ असलेला खाऊ घरातल्या प्रत्येकाला वाटून दिला गेला पाहिजे. यातून मुलं शेअरिंग शिकतात, केअरिंग शिकतात. घरी आलेल्या नवीन मोठ्या व्यक्तीला नमस्कार केला गेला पाहिजे. यातून मुलं मोठ्या लोकांचा आदर करायला शिकत असतात, सभ्यता शिकत असतात. वाटतं की ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण यातूनच मुलांवर संस्कार घडत असतात. आपल्यालाच जर आपल्या जवळचा खाऊ प्रत्येकाला देऊन खाण्याची जर सवय असेल ना, तर मी अगदी माझा अनुभव सांगायचं झालं तर माझी मुलगी फक्त 3 वर्षाची आहे आणि तिच्याकडे एकदम छोटूसं बिस्किट जरी असलं ना तरी त्यातला छोटा छोटा तुकडा का होईना पण ती प्रत्येकाला देते. कधी कधी माझं मलाच हसायला येतं की ही एवढीच ती देतीये, पण त्यातून एक समाधान मिळतं की खरंच हिला प्रत्येकाला आपल्या जवळचा खाऊ देण्याची सवय लागली आहे. आणि हो, मुलांवर रागवून काहीही होत नाही. मी असं म्हणणार नाहीये की तुम्ही अजिबातच रागवू नका. बऱ्याचदा होतं की मुलं रागवल्याशिवाय, ओरडल्याशिवाय ऐकतच नाही. आपण मुलांना प्रेमाने समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण मूल जर ऐकतच नसेल तर एका लेवलला आपली पेशन्स संपतात आणि मग आपण मुलांवर ओरडतो किंवा रागवतो. मुलांना प्रेमाची भाषा कळते, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे? एकदम बोलून तर पहा मुलांबरोबर, एकदा सांगून पहा प्रेमाने, एकदा, दोनदा, तीनदा. नाहीच ऐकलं तर मग शेवटी पर्याय नाहीच आहे रागवण्याशिवाय. जसं मुलांना प्रेम गरजेचं आहे तसंच मुलांना धाक असणंही गरजेचंच आहे. आपल्या मुलांना जर धाक राहिला नाही ना तर काही केलं तरी नाही केलं तरी चालतंय, काय आईबाबांचं नाही ऐकलं तरी चालतंय असं मुलांना वाटायला लागतं. आणि मग मुलांना जे स्वतःला चांगलं वाटेल ते मुलं करत राहतात. त्यामुळे आईबाबांचा धाक असणंही तितकंच गरजेचं सुद्धा आहे.
मुलांवर फक्त रागवणंही उपयोगाचं नाहीये आणि फक्त प्रेम देणंही उपयोगाचं नाहीये. थोडक्यात काय, या दोघांचाही समतोल राखता आला पाहिजे, तरच मुलांना चांगल्या सवयी आणि चांगले संस्कार होणार आहेत. घरातला जर नियम आहे ना की रात्री 10 वाजता TV बंद तर बंदच, मग तिथे आईची सिरियल चालू असू दे किंवा आजोबांच्या बातम्या चालू असू देत, काहीही झालं, मुलांचं कार्टून चालू जरी असलं ना तरी 10च्या ठोक्याला TV हा बंदच व्हायला पाहिजे. इतकं स्ट्रिक्टली जर सगळ्यांनी फॉलो केलं ना नियम, तर मुलांची शिस्त टिकून राहत असते, मुलांना चांगल्या सवयी लागत असतात. आता जेवणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही जर सोफ्यावर पाय पसरून TV समोर जेवत असाल तर हीच जेवणा खावण्याची पद्धत असते, ही अशी मुलांना सवय लागायला लागते. मुलंही तसंच जेवायला सुरुवात करतं. तर मग तुम्ही TV पुढे जेवायचं आणि मुलांना म्हणायचं की TV पुढे जेवायचं नाही, असं सांगून मुलं नाही ऐकणार. तुम्ही जे करणार आहात तेच मुलं करणार आहेत, तेच मुलं पाहत आहेत. त्यामुळे पालक म्हणून आधी आपण संस्कारी होणं आणि आपल्याला चांगल्या सवयी असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे आणि तो म्हणजे मुलांचं कौतुक करा. बऱ्याचदा आपण मुलांचं चुकलं की मुलांवर ओरडतो, पण असंही होतं की मुलं कधी ना कधी काहीतरी चांगलं करतच असतात ना, असं नाहीये की ती प्रत्येक वेळी चुकतच असतात. पण चांगली गोष्ट केल्यानंतर मुलांचं कौतुक करणं मात्र आपण पालक विसरतो. त्यामुळे मुलांचं कौतुक करा. जर मुलांनी चुकून पाणी सांडवलंय आणि ते जर स्वतःहून तो पुसत असेल तर त्याने पाणी सांडवले म्हणून ओरडण्यापेक्षा त्याने स्वतःहून ते साफ केले, त्याने स्वतःहून त्याची चूक सुधारली आहे याचं कौतुक करा. कौतुक करण्याने मुलांना चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे मुलांचं भरभरून कौतुक करत राहा. मुलांना कौतुक केलेलं आवडतं, त्यातून मुलांना नवीन नवीन चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे मुलांचं कौतुक करत राहा. थोडक्यात काय, मुलांवर संस्कार करणं अगदीच काही अवघड नाहीये. आपण स्वतः शिस्तीत राहिलो, थोडेसे नियम प्रेमाने, आनंदाने, कधी रागाने तर कधी कौतुकाने पाळले ना की मुलं अगदी आपल्या अपेक्षेप्रमाणे वागत जातात, वाढत जातात. आणि या सगळ्यातूनच मुलांची शिस्त टिकून राहते, मुलांना चांगल्या सवयी लागतात. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.